वेंगुर्ला नगर परिषदेला जो निधी प्राप्त झाला होता महाराष्ट्र शासनाकडून, नगरविकास शासनाकडनं खात्याकडून तो निधी प्राप्त झाला होता सुमारे 2 कोटी रुपये. तर नगर परिषदेच्या कॅम्प येथील शिवाजी प्रागतिक शाळेच्या परिसरात ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रासाठी 1 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्याचबरोबर वेंगुर्ला नगर परिषद पत्रा पुलाचं बांधकाम करणे, जो धोकादायक पत्रा पूल आहे, मग मला वाटतं जवळजवळ मोहनराव खानोलकर नगराध्यक्ष होते 90-95मध्ये, तिथपासून त्याच्यासाठी प्रयत्न चालू होते. तेव्हापासून तो पूल धोकादायक म्हणून ओळखला जातो. गाड्या गेल्यानंतर तो ब्रिज हलतो. तर त्या पुलासाठी पण 1 कोटी रुपये मंजूर झाले होते त्याची दुरुस्ती वगैरे याच्यासाठी. आणि तो निधी आपल्याकडे फक्त त्याची अंदाजपत्रकं तयार नसल्यामुळे, त्याचं एस्टिमेट तयार नसल्यामुळे आणि ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी जशी त्या आर्किटेक्टची होती त्याचप्रमाणे ती मुख्याधिकारी तत्कालीन इंजिनियर नगरपालिकेचे व 22 सालानंतर तो 22 सालाचा तो निधी होता 2021-22चा, त्यावेळी नगरपालिकेची बॉडी अस्तित्वात नव्हती त्या ठिकाणी, तर तो प्रशासकीय काळात आलेला निधी होता. त्यामुळे प्रशासक पण ते तेवढेच जबाबदार आहेत. हा एवढा मोठा निधी ज्यावेळी 2 कोटी रुपये ज्यावेळी परत जातो त्यावेळी शासनाचं केवढं ज्यावेळी आम्ही सर्व प्रयत्न करतो, मुंबईला जातो, त्या ठिकाणी पाठपुरावा करतो, निधी आणत असतो, दीपक भाईंच्या माध्यमातून आपण निधी आणतो. पण निधी आणल्यानंतर त्याचं जर त्याचं नियोजन नसेल तुमच्याकडे तर त्याचा काही उपयोग होत नाही. तो निधी परतून गेला आणि संबंधितांना त्याच्याबद्दल कसलंही सोयरसुतक नाही तो निधी परतून केल्याबद्दल. उलट ते आता पण आम्ही माहिती घेतली त्या म्हणतात त्या निधी आता पुढचं बदलून आला, पण त्या निधीचं काय? 2 कोटी रुपये म्हणजे सामान्य रक्कम नाही, मोठी रक्कम होती. आपल्याला घरपट्टी किती जमा होते, आपली घरपट्टी किती आणि घरपट्टी मधनं येणारे उत्पन्न किती, आपल्याला आपली एकूण मालमत्ता नगरपालिकेची 7,692 एवढी आपली नगरपालिकेची एकूण मालमत्ता आहे. आणि एकूण मालमत्तेची मागणी म्हणजे घरपट्टीतनं 1,61,99,000 म्हणजे सुमारे 1,62,00,000 रुपये आपली वसुली आहे, वसुली व्हावी अशी आपली अपेक्षा असते. आणि एक वसुली 1,35,33,000 होती आणि निधी किती परतून गेला तर 2 कोटी रुपये परतून गेला, म्हणजे आमचं नुकसान झालं. मला आठवतं एक भटवाडीमधील एक आमची महिला आहे, महिला भगिनी आहे आमची, अत्यंत तिची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तर तिची साधारणपणे 1,500-2,000 रुपये घरपट्टीसाठी तत्कालीन जे कोणतरी होते अधिकारी, स्वतःला म्हणजे हिटलरशाही करून त्यांनी तिच्या घराला सील केलं, घरातलं सामान तिचं आणून बाहेर तुळशीच्या समोर बाहेर आणून टाकलं आणि घराला ती विनवणी करत होती की मला मुदत द्या, मला मुदत द्या, पण त्या मुजोर अधिकाऱ्यांनी ते मानलं नाही आणि तिला त्याचं सामान बाहेर आणून ठेवलं. आज ती घरात न जाता पाठीमागच्या पडवीत ती राहते, पडवीत झोपते. किती रुपयासाठी? 2,000 ते 2,500 रुपयासाठी. आणि इथे आपले 2 कोटी रुपये परत द्यावे जातात तर त्याला रिस्पॉन्सिबल कोण? आता ते निधी परत गेलेला आहे, ते अधिकाऱ्यांची बदली झाली, अधिकारी निघून गेले, निघून गेले म्हणून ते तिथपर्यंत ते प्रकरण थांबता का म्हणे. त्यांना त्याची जाणीव झाली पाहिजे की आपल्यामुळे या वेंगुर्ला शहराचं, सुंदर अशा शहराचं 2 कोटी रुपये निधी आपला परतून गेला. आपल्याला ज्यावेळी बक्षिसाची रक्कम मिळते शासनाकडनं त्यावेळी आपण त्याची पत्रकार परिषद घेतो, त्याचे बॅनर लावतो. मग तुम्हाला याच्याबद्दल काहीच वाटत नाही?
वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही फक्त फोकस तुमचा वेंगुर्ल्याची गटर आणि नाले, प्रत्येक वाड्यांवर तुम्ही सिमेंट कॉन्क्रीट करत केलं, नाल्यांवर वर फाड्या बसवल्या. आज परिस्थिती काय हो शहराची? रेन हार्वेस्टिंग जे शासनाचा धोरण आहे, रेन हार्वेस्टिंग करणे, पडलेलं पावसाचं पाणी जमिनीत जिरवणे. आज बघा परिस्थिती, गटारामध्ये संपूर्ण असे RCC केलेला आहे, गटार PCC त्याला केली, गटाराच्या वर फाड्या घातल्या. आज समोर पावसाचं येणारं पाणी रस्त्यावर तुंबतं, रस्त्यावरनं बाहेर वाहत जातं. नाले आमचे सगळे RCC PCC करून टाकले, त्याच्यामध्ये पाणी झिरपत नाही, पाणी जिरत नाही आणि पाण्याची समस्या होणार नाही तर काय होणार? रेन हार्वेस्टिंगचा प्रश्नच बंद केला. आणि गटारं कशासाठी केली? फक्त सांडपाणी गटरातनं जाते, वेंगुर्ल्याच्या गटारातनं सांडपाणी जाते, पावसाचं पाणी हे रस्त्यावर येते. वाहनं ज्यावेळी जातात ते पाणी बाजारपेठेत लोकांच्या दुकानात उडतं, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर पाणी उडतं. मग त्याच्याबद्दल काहीच एवढे मोठे तुम्ही नगरपालिका, आपली हुशार नगरपालिका आहे, इंजिनियर्स आहेत, मग त्यांचं या गोष्टीवर लक्ष नाही. बरं सांगायला गेलं तर त्यावर दुर्लक्ष नाही, त्यावर फाड्या घातल्या पाहिजे, मॅनहोल ठेवले पाहिजे, कुठेतरी त्या साफ करता आली पाहिजे, त्याच्याबद्दल काही नाही. मध्यंतरी एप्रिल मे मध्ये ज्यावेळी काम चालू होतं बाजारपेठेतल्या गटाराचं, ऐन सीझन मार्च एप्रिल मे म्हणजे बाजारात गर्दी असते, त्यावेळी ते जे कोणी मक्तेदारांनी जो काम घेतलं होतं त्याला अशा सळ्या ठेवलेल्या होत्या. सळ्या वारंवार आम्ही त्यांना येऊन सांगितलं की ह्या सळ्याचा काहीतरी उपाय करा, सळ्या त्या बंद करा, कोणाला तरी ॲक्सिडेंट होणार. तर दुर्दैवाने निसार शेख नावाचा आमचा एक मित्र, त्याचा ॲक्सिडेंट, तो त्या गटरात पडला, त्याच्या पायामध्ये सळी गेली, दुर्दैवाने त्याचा पाय निकामी झाला, काढून टाकावा लागला. त्यावेळी आम्ही सर्वजण वेंगुर्ला नागरिक कृती समितीतर्फे आम्ही सर्वजण, नंदन असेल, संजय असेल, राजन, सर्वजण आम्ही आलो. आम्ही त्यांना सांगितलं की त्या बिचाराला मला वाटतं तो हॉस्पिटलमध्ये होता, केएलीमध्ये हॉस्पिटल होता, त्याच्या घरी जाऊन बघण्याचं साधं सौजन्य पण ह्या नगरपालिकेने दाखवलं नाही आणि त्याला काहीतरी मदत द्या अशी आम्ही त्यांना सांगितली. त्या संबंधित ठेकेदाराकडनं करा काहीतरी, त्याला कुटुंबाला त्याची अत्यंत गरीब हालाकीची परिस्थिती आहे, तर त्याला कोणतीही परिस्थिती झाली नाही. फक्त ठेकेदारांचे लांगणलुछण करणे असंच या ठिकाणी घडते असं दिसते दुर्दैवाने. आणि सर्वात महत्त्वाचं, अशा प्रकारे आम्ही आता वेंगुर्ला मार्केट आहे त्या ठिकाणचा वरचा स्लॅब कोसळतोय, पडला बऱ्याचदा. येऊन त्यांना सांगितलं, तर त्यावेळी कंकाळ नावाचे मुख्याधिकारी होते, या मुख्याधिकाऱ्यांचे पण कानावर घातले, ते सगळे व्यापारी भयभीत आहेत तिकडचे, कधी इमारत कोसळेल याची शाश्वती नाही, संपूर्ण याला चढ गेले. तर त्याचं आता मला वाटतं ऑडिट केलं म्हणून आम्हाला माहिती दिली, तर ती इमारत पण निर्लेखित केली पाहिजे. आत्ताची 20-25 वर्षातलीच ती इमारत आहे, पण दुर्दैवाने निर्लेखित करायची परिस्थिती येते, त्याच्यावर पाळी येते, म्हणजे चांगल्या दर्जाचं त्या ठिकाणी बांधकाम झालं नाही हे निश्चित असं आहे. तर वेंगुर्ला नगरपालिकेने कुठेतरी याच्यात सुधारणा करावी हा याच्या मागचा आमचा हेतू आहे.
आता आपण भेट घेतलेली आहात मुख्याधिकाऱ्यांची, तर त्यावर त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय म्हणणं आपलं मांडलेलं आहे?
मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यावेळीचं हे 23 ऑक्टोबरला वगैरे तो निधी आला, त्यात त्यावेळी हे मुख्याधिकारी नव्हते, तत्कालीन मुख्याधिकारी होते. तर त्यांनी म्हटलं की या ठिकाणी थोडाफार काहीतरी दुर्लक्ष निधी बदलून आला म्हणून सांगितलं, तर दुसरा निधी बदलून म्हणजे तो निधी ज्यावेळी परत दरवर्षी निधी येतच असतो, तो काय बदलून वगैरे आलेला नाही. तो निधी आलेला, दुसरा निधी आला तो दुसऱ्या कामासाठी आला. पण त्या पुलाची कॉस्टिंग वाढली. त्यावेळी 1 कोटी रुपये होतं, आज त्याचं एस्टिमेट केलं तर ते 2.5 कोटी रुपये झालं, म्हणजे 1.5 कोटी वाढले, 1.5 कोटी रुपये वाढले ना त्याचे. पण हे नुकसान झालं ना त्या ठिकाणी. ती अपंग वृद्ध लोकांसाठी होणारी जे हे होतं ती पण आज अपुरं राहिलं. त्याच्यामुळे निधी जरी निधी हेड बदलून आलाय, निधी त्या ह्याचा हे झाला नाहीये. लक्षात आलं? हा विषय आहे. मुख्याधिकारी याच्या पुढे असं होणार नाही, पण आपण या ठिकाणी निश्चित त्याची दक्षता घेऊ असं अशा प्रकारचं आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी दिलं. आम्ही त्यांना विनंती केली की संबंधित जे कोण अधिकारी होते, जे प्रशासक होते, त्यांना या संदर्भातली नोटीस पाठवा आणि त्यांना सांगा तुमच्या दुर्लक्षामुळे वेंगुर्ल्याचं नुकसान झालेलं आहे, असं आम्ही नागरिक परिषदेच्या वतीने सांगितलेलं आहे.